15 मे 2025, यवतमाळ शहरालगत असणाऱ्या चौसाळा डोंगरात एक मृतदेह सापडतो. मृतदेहाची अवस्था विचित्र झालेली असते. तो पूर्णपणे जळून सडायला लागलेला असतो. पोलिसांना सुद्धा मृतदेहाची ओळख कशी पटवायची हा प्रश्न पडतो. पण त्याच्या अंगावर असलेल्या टी शर्टचा एक तुकडा महत्वाचा धागा बनतो आणि त्या मृतदेहाच्या खुण्याची सुद्धा माहिती समोर येते. शंतनू अरविंद देशमुख असं मृताचं नाव आहे. तो शिक्षक होता, तर त्याची पत्नी आणि मुख्याध्यापिका निधी शंतनू देशमुखनं त्याची हत्या केलेली होती. तसंच आपल्या 3 विद्यार्थ्यांच्या सहाय्यानं अशा क्रूरपणे त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावलेली होती. हा गुन्हा इतक्या सफाईनं करण्यात आलाय की दृश्यम सिनेमाची पटकथाही त्याच्यासमोर ठेंगणी वाटेल. पण पत्नीनं पतीची हत्या का केली, तिची योजना काय होती, ती पोलिसांच्या तावडीत सापडली कशी, चला तर हेच सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. यवतमाळ शहरात एक सनराईज इंग्लिश मीडियम स्कूल नावाची एक शाळा आहे. त्या ठिकाणी 23 वर्षांची निधी देशमुख ही मुख्याध्यापिका म्हणून काम करायची, तर 32 वर्षांचा शंतनू देशमुख हा शिक्षक होता. पुढे चालून दोघांमध्ये हळूहळू मैत्री झाली, तर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि वर्षभरापूर्वीच दोघांनी लग्न सुद्धा केलेलं. निधी आणि शंतनू यांच्यात लग्नानंतरचे काही दिवस सुखाचे गेले, पण नंतर निधीला शंतनूच्या दारूच्या व्यसनाबाबत कळालं. त्याला दारूचं भयंकर व्यसन होतं. शहरातील दारूच्या अड्ड्यावरती जाणं हे त्याचं नित्य नियमाचं काम होतं. तो रोज पिऊन घरी यायचा आणि निधीला त्रास द्यायचा. निधी त्याच्या दारूच्या व्यसनाला आणि त्रासाला चांगलीच कंटाळलेली होती. तिने त्याला समजून सांगण्याचा खूपदा प्रयत्न केला, पण त्यानं तिचं एकही ऐकलं नाही. उलट आपल्याकडील दारूचे पैसे संपल्यानंतर त्याने तिच्याकडे पैसे मागण्यास सुरुवात केली, पण निधीने त्याला पैसे द्यायला स्पष्ट नकार दिला. एके दिवशी असं शंतनूने निधीकडे दारूसाठी पैसे मागितले. तिने पुन्हा नकार दिला. त्यामुळे त्याने तिचे अश्लील फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल करण्याची तिला धमकी दिली. त्याच्या धमकीला ती चांगलीच घाबरलेली होती आणि त्याला तिने पैसे दिले खरे, पण तो वारंवार अशीच धमकी देऊन तिच्याकडून पैसे उकळायला लागला. निधीने काही दिवस सहन केलं, पण शंतनूच्या तावडीतून कसं सुटायचं याचा विचार आता ती करायला लागली. शेवटी तिने शंतनूला संपवण्याचा निर्णय घेतला, पण हे काम करणं तिला एकटीला काही शक्य नव्हतं. मग ती शांत डोक्याने विचार करायला लागली, शंतनूला मारायचं कसं आणि त्यासाठी कुणाला सोबतीला घ्यायचं. पण बराच विचार केल्यानंतर तिला अखेर प्लॅन सुचलाच. निधीने आपल्या शाळेतील काही विद्यार्थ्यांना या प्लॅनमध्ये सहभागी करण्याचा निर्णय घेतला. सर्वात अगोदर तर तिने व्हॉट्सअपवरती मिशन UPSC 2030 नावाचा एक ग्रुप बनवला. त्यात काही विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना सुद्धा तिने ऍड केलं. त्यांना मोफत UPSC ची शिकवणी देण्याचं स्वप्न तिने दाखवलं. आता शाळेची मुख्याध्यापिका विद्यार्थ्यांना मोफत UPSC ची शिकवणी देते हे ऐकून पालकांना सुद्धा तिच्यावरती विश्वास बसला. ते आपल्या मुलांना तिच्याकडे शिकवणीसाठी पाठवायला लागले. पहाटे 4 वाजेपासून ती ग्राउंडवरती येऊन विद्यार्थ्यांची शिकवणी घ्यायची. सर्व विद्यार्थी अल्पवयीन असल्यामुळे पोलिसांनी त्यांची नावं उघड केलेली नाहीये.
शिकवणी दरम्यान निधीने 3 विद्यार्थ्यांसोबत जवळीक वाढवायला सुरुवात केली. ती त्यांच्यावरती विशेष असं लक्ष द्यायची, त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवायची, तसंच त्यांच्यासोबत बाहेर जाणं आणि शाळेतही त्यांना स्पेशल ट्रीटमेंट देणं असं तिचं सगळं सुरू होतं. विद्यार्थी देखील तिचं सगळं काम ऐकायला लागले. त्यानंतर निधीला कळून चुकलं की आता ही पोरं आपल्या जाळ्यात अडकली आहेत. आता आपल्या नवऱ्याचा काटा काढण्यासाठी फक्त योग्य संधीची ती वाट पाहत होती आणि तिला ती भेटली गेल्या मंगळवारी 13 मे 2025 मंगळवारचा दिवस होता. निधीने संध्याकाळी शंतनूला बदाम शेक पिण्यास विचारणा केली, पण त्याने नकार दिला. त्यावरती तिने त्याला आग्रह केला, त्यामुळे तो तयार झाला. ती किचन मध्ये गेली. तिने शेक तयार करताना त्याच्यामध्ये विष मिसळलं. पुढे तो विषारी शेक काचेच्या ग्लासात भरून शंतनूला प्यायला दिला. तोही काही विचार न करता विष मिसळलेलं पूर्ण बदाम शेक पिऊन घेतला. त्यानंतर हळूहळू त्याला गुंगी यायला लागली, म्हणून तो बेडरूम मध्ये जाऊन झोपी गेला आणि झोपेतच त्याचा तिथे मृत्यू झाला. शंतनूचा मृत्यू झाल्याचं निधीने एकदा खात्री करून घेतली आणि त्यानंतर आपल्या 3 विद्यार्थ्यांना फोन करून बोलावून घेतलं. रात्री 2 वाजेच्या सुमारास तीनही विद्यार्थी दुचाकीवरून आले. निधीने त्यांना शंतनूचा मृतदेह साडी आणि बेडशीटमध्ये गुंडाळून दिला, ज्यानंतर त्यांनी तो चौसाळा जंगलात नेऊन जाळून नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि निधीच्या घरी येऊन काम झाल्याची माहिती सुद्धा दिली. निधीने शंतनूची हत्या तर केली होती, पण त्याची खबर कोणाला लागू द्यायची नव्हती, म्हणून तिने त्याच्या सोशल मीडिया अकाउंट आणि व्हॉट्सअप वरून त्याच्या मित्रांसोबत चॅटिंग करण्यास सुरुवात केली. तसंच ती शंतनूच्या अकाउंटवरून स्वतःशी सुद्धा चॅटिंग करायची, जेणेकरून कोणाला संशय येणार नाही. अशात शंतनू सोबत रोज दारू पिणाऱ्या त्याच्या मित्रांनी त्याला फोन केला, पण त्याचा फोन बंद येत होता. शिवाय तो त्यांच्यासोबत सोशल मीडियावरती चॅटिंग तर करायचा, पण कोणाला फेस टू फेस काही भेटलेला नव्हता आणि 2 दिवसांपासून दारूच्या अड्ड्यावरती आला सुद्धा नव्हता. त्यामुळे त्याच्या मित्रांनी संशयापोटी थेट अवधूतवाडी पोलीस स्टेशन गाठलं आणि आपला मित्र शंतनू बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. पोलिसांनी लगेचच शंतनूची पत्नी निधीला बोलावून घेतलं, पण तिने सांगितलं की शंतनू हा बाहेर गावी गेलाय. तसंच तिने त्याच्यासोबतची चॅटिंग सुद्धा दाखवली. त्यामुळे पोलिसांनाही विश्वास बसला आणि त्यांनी त्याच्या मित्रांना पोलीस स्टेशन मधून पाठवून दिलं. निधीला वाटलं आपला डाव यशस्वी झालाय, पण त्याच दिवशी पोलिसांना जंगलामध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला. हा मृतदेह पूर्णपणे जळालेल्या अवस्थेत होता. पोलिसांना त्याची ओळख पटवणं अवघड होत होतं, पण त्याच्या टी शर्टचा एक तुकडा हा जळालेला नव्हता आणि हा पोलिसांसाठी एक महत्वाचा धागा ठरला. शंतनूच्या मित्रांनी पोलिसांना त्याच्या बेपत्ता होण्याची तक्रार दिलेली तेव्हा त्यांनी त्याचा एक फोटो सुद्धा दाखवलेला होता. तो फोटो 13 मे रोजी काढण्यात आलेला होता. त्यात शंतनूने घातलेला टी शर्ट आणि या मृतदेहाजवळ जळालेल्या अवस्थेत सापडलेल्या टी शर्टचा तुकडा हा सारखाच होता. त्यावरून पोलिसांना खात्री पटली की हा मृतदेह शंतनूचाच आहे. पोलिसांना वाटलं की शंतनूच्या दारुड्या मित्रांनी त्याचा घातपात केला असेल आणि त्यानंतर त्याचा बेपत्ता होण्याचा बनाव ते रचत असतील. पोलिसांनी त्याच्या मित्रांची कसून चौकशी केली. तसंच त्यांचा एक संशय हा निधीवरती सुद्धा होता. त्यांनी तिची सुद्धा चौकशी केली, पण ती उडवा उडवीची उत्तर द्यायला लागली. त्यामुळे पोलिसांचा संशय आणखी वाढला आणि त्यांनी तिची अगदी कसून चौकशी केल्यानंतर निधी अखेर बोलती झाली.
तिने सांगितलं की कसा शंतनू तिला त्रास द्यायचा, तसंच अश्लील फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल करण्याची धमकी द्यायचा, त्यामुळे तिनेच त्याला संपवलंय. तर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिला मदत करणाऱ्या 3 अल्पवयीन मुलांचं नाव देखील तिने सांगितलंय. निधीने जेव्हा पोलिसांना तिचा पूर्ण प्लॅन समजावून सांगितला तेव्हा त्यांचंही डोकं चक्रावून गेलं. इतक्या चाणाक्षपणे तिने हा प्लॅन केलेला होता. सध्या यवतमाळ शहरातील लोहारा पोलीस स्टेशनमध्ये निधी देशमुख आणि 3 अल्पवयीन मुलांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. पण या प्रकरणामुळे पुन्हा एकदा वैवाहिक जीवनातील अस्थिरतेमुळे होणारा गुन्हा समोर आलाय.